तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं amhijambharkar या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज काही काम नसल्यामुळे आम्ही आज फार्म हाऊसला आहोत आणि काही काम नाही म्हणून आम्ही आज रात्रीचा टाइमपास म्हणून बघा काय करतोय. इकडे माझा मित्र तेजू, इकडे बघा, हा इकडे आग लावायची कामं करतोय आणि आम्ही दाखवतो तुम्हाला आता काय करतोय. आमचं आज आहे चिकनचा बेत म्हणून आम्ही घरीच चिकन बनवतोय. मगाशी आम्ही चिकन घेऊन आलो एक किलो. हा बघा, हा माझा मित्र विलास, हा चिकनची भाजी बनव. विलास काय बनवतो रे? सुक्का चिकन. बघा त्यांनी चिकन सुक्का चिकन बनवलंय बघा तुम्ही. हा बघा, मस्त झणझणीत एकदम लाल लाल एकदम सुगंध एकदम मस्त या येतोय. असं वाटतं आताच खायचं. आणि मला बनवायचं आहे चिकन रस्सा आहे. बघा कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. हा बघा ह्यांनी बनवलंय आणि हे आता चिकन रस्सा आता मी बनवणार आहे. हे वाटण आता वाटून आणलंय. नॉर्मली आपलं खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर नाही भेटली म्हणून असंच बनवतोय. बघा मॅरिनेशन करून ठेवलंय त्याचं आता. तर आता बनवणार आहे. सगळं रेडी झाल्यावर तुम्हाला भेटतो, तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी, हे आपण चिकन मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. आता याचा बनवायचा आपल्याला रस्सा. तर चला आपण रस्सा बनवूया. तर मंडळी, आता आम्ही चिकनचा रस्सा बनवतोय. आता थोडी कढीपत्ता टाकूया आपण. आवाज आला का तडतडचा? आता थोडा आपण मसाला टाकूया. हा आम्ही ग्रेव्ही केलेला आहे. मसाले कुठे रे विलास? चिकन मसाला. ए तू मसाला कुठे गेला? नाही दुसरा रे. थोडा घरगुती मसाला चवीपुरतं. मीठ तर ऑलरेडी टाकलेलं आहे आम्ही. थोडं तेल टाकलंय. मॅरिनेशन मध्ये मसाला जास्त टाकलाय म्हणून याच्यात मसाला टाकत नाही आम्ही.
थोडा मसाला शिजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकूया. टेक्स्चर बघा तुम्ही कसं येते, टेक्स्चर बघा एकदम लाल लाल झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट याची पण ह्याचं पण आपण मॅरिनेशन केलेलं आहे, म्हणून ह्याच्यामध्ये आम्ही अद्रक लसूण जास्त वापरत नाहीये. तर आता मसाला थोडाफार शिजलेला आहे, त्याचं तेल सुटलंय. आता आपण चिकन टाकतोय, थोडं हलवून घेऊया, नंतर आपण त्यात पाणी टाकूया. हे आपण ग्रेव्ही बनवतोय, चिकन ग्रेव्ही. हा टाकूया, चांगला आहे ना. हा अळणीचं पाणी आहे, हा अळणीचं पाणी आपण यातच टाकतोय. इकडे काय आलं बघ. तर मित्रांनो आमचं चिकन शिजून रेडी आहे, मस्त बघा एकदम झणझणीत झालेलं आहे कालवण रस्सा. हे बघा मस्त. ही बघा ही सुकी भाजी, सुक्का मटणाचा, हे भात, हे दही. हे बघा गरमी खूप होते म्हणून कूलर आहे. आणि तुम्हाला दाखवतो काय चाललंय. बघा थंड पाण्याचा जार, आणि इकडे बघा केवढी मोठी आग लागली बघा. हे जे सोफा बाकी असा कुडा कचरा होता तो आम्ही जाळून टाकलाय इकडे. विलास जा की उघडा आहे सगळं. हे बघा ही इंडोर गाडी आमची.
आमच्या धर्मात रिवाज आहे, आम्हाला कापावं लागतं.
तर मंडळी, आम्ही हा चिकन आता बनवलेला आहे आणि आता आम्ही खातोय. हा बघ, हा तेजू, हा विलास आणि हा पण आमचा आचार्य आहे, हा मस्त जेवण बनवतो. हे बघा चिकन बघा, हा सुक्का आणि हा रस्सा.
तू बोललास ना सरांना हे बघा ते आपलं हे सर येणार.
तर मंडळी, आता आमचं चिकनचं जेवण झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या amhijambharkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.